शहरात काही बोगस आणि लुटारू वधूवर सूचक मंडळ तयार झाली आहेत. त्यांच्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी मनसेनं केली आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांनी हे निवेदन स्वीकारलं. दरम्यान फसवणूक आणि लुबाडणूक झालेल्या वराच्या पालकांमध्ये एका पोलीस कुटुंबाचाही समावेश आहे.
बोगस वधूवर सूचक कंपनी सुरू करायची आणि मुलाच्या कुटुंबियांची फसवणूक आणि लुबाडणूक करायची असा धंदा Kolhapur आत सुरू झालाय. काही बोगस वधू आणि त्यांचे नातेवाईक वराच्या कुटुंबियांना अक्षरशः लुटतायत. लग्नानंतर 5च दिवसात ती लबाड वधू आणि तिचे नातेवाईक वराच्या घरातील रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने घेऊन पळ काढतात. अब्रू जाईल या भीतीनं वराकडील मंडळी पोलिसात तक्रार देत नाहीत. गेल्या काही वर्षांपासून बळावलेल्या या समस्येबद्दल मनसेनं आवाज उठवलाय. शहर संघटक सुनील सामंत आणि अन्य कार्यकर्त्यांनी आज पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिलं. त्यातून बोगस विवाह नोंदणी कार्यालय आणि बोगस वधू आणि नातेवाईकांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी अशा पद्धतीनं लुटले गेलेल्या पीडित कुटुंबियांनी व्यथा मांडल्या.
नमस्कार. आपल्या भारतात, महाराष्ट्रामध्ये या बोगस वधूवर सूचक चालू आहेत, त्याच्यावरती आळा आणला पाहिजे. बोगस कॉल कॉल करणे, परत पैशासाठी मागणी घालणे, असले बोगस संदेश लोकांपर्यंत पोहोचू नयेत. असल्या या बोगस वधूवर सूचकाबद्दल कारवाई झाली पाहिजे.
पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांनी निवेदन स्वीकारून पीडित कुटुंबियांनी तक्रार नोंदवण्यासाठी पुढे यावं असं आवाहन केलंय. यावेळी मनीषा घाटगे, दिशा मांडवकर, राहुल पाटील, महेश कदम, राहुल नाईक, प्रसन्न वरखेडकर, सर्जेराव कुंभार उपस्थित होते.